महाराष्ट्रातील सर्व पोलीस बांधव, आमचे सरकारी अभियोक्ता, वकील मित्र, तसेच सातत्याने आमचे युट्यूबवर आमचे व्हिडिओ बघणारे आमचे सगळे प्रेक्षक मित्र, मी डॉक्टर गोपीचंद खाडे, सरकारी अभियोक्ता रायगड, आपले आजच्या भागात सर्वांचे स्वागत करतो. आजचं जे टॉपिक आपण घेऊन आलेलो आहोत हे थोडंसं तांत्रिक विश्लेषणाचं टॉपिक आहे आणि हे करण्यामागचं कारण म्हणजे की मागील काही व्हिडिओजमध्ये आपण बघितलं की तांत्रिक तपासाबाबतीत भरपूर उहापोह करण्यात आलेला आहे नवीन कायद्यांमध्ये, परंतु त्याची नेमकी पद्धत काय असावी या बाबतीत थोडीशी जरा संदिग्धता होती. ती संदिग्धता दूर करण्यासाठी शासनाच्या वतीने मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स केंद्र सरकारने अनेक प्रकारचे एसओपी जारी केल्या. त्याच एसओपीतला एक भाग हा ऑडिओ व्हिडिओ व्हिज्युअल रेकॉर्डिंगच्या बाबतीत देखील आहे. हा मुख्यत्वे क्राईम सीनच्या बाबतीतली एसओपी जरी असली तरी मित्रांनो आपल्याला माहित आहे की नवीन कायद्यामध्ये ज्या पद्धतीने आपल्याला इतर बाकीच्या गोष्टींचा देखील रेकॉर्डिंगची आवश्यकता आहे किंवा करायचं त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे, त्यासाठी ही एसओपी कुठेतरी आपल्याला मार्गदर्शक ठरू शकते. किंबहुना त्याचं जर आपण पालन केलं तर आपला इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स बाबतचा, गोळा करण्याबाबतचा, जतन करण्याबाबतचा आणि कोर्टात पाठवण्याबाबतचा जो काय आपले एक्सरसाइज आहे, ज्याला मी एक आपली ई ड्रिल अशी नाव दिलेलं आहे, त्या बाबतीतलं त्याचा आपल्याला थोडंसं सोपस्करपणे माहिती मिळू शकते. तर सर्वप्रथम आपण हे बघायला पाहिजे की आता नेमकी व्हिडिओग्राफी आणि ऑडिओग्राफी हे कायद्यात जरी करायचं म्हटलं असेल तरी ते प्रत्येक वेळेस करणं गरजेचं आहे का, करायलाच पाहिजे का, आणि जिथं ते करणं आवश्यक आहे तर तिथे ते कोणत्या पद्धतीने करणं गरजेचं आहे. तर आपल्याला ही एसओपी त्याबाबतचं मार्गदर्शन करते. मित्रांनो, सर्वप्रथम आपण बघूया की कोणत्या परिस्थितीत किंवा कोणत्या कलमाच्या कारवाई अन्वये आपल्याला एव्ही रेकॉर्डिंग करणं गरजेचं आहे. तर त्यात प्रामुख्याने BNSS कलम एकशे शहात्तर, जिथं प्रोसिजर ऑफ INVESTIGATION म्हटलेलं आहे, जिथे आपण क्राईम सीनवरती जाऊन INVESTIGATION करतो अशा ठिकाणी व्हिडिओग्राफी ही मॅन्डेटरी म्हणजेच बंधनकारक म्हटलेली आहे. तसेच BNSS कलम पंच्याऐंशी, एकशे पाच, एकशे पंच्याऐंशी जिथे आपल्याला सर्च आणि सीझर करायचं आहे त्या ठिकाणी देखील आपल्याला ही ऑडिओ व्हिडिओग्राफी करणं बंधनकारक आहे.
त्याचप्रमाणे स्त्रियांच्या विरोधातले जे आपले सेक्शुअल ऑफेन्सेस आहेत त्यामधील BNSS सेक्शन एकशे त्र्याहत्तर म्हणजेच त्यांची फिर्याद नोंदण्याबाबतची जी प्रोसिजर आहे त्यामध्ये देखील आपल्याला AV recording करणं गरजेचं आहे. ते कुठे करावे, कसे करावे याबाबत आपण या टेबलमध्ये थोडक्यात माहिती घेतलेली आहे. आता ज्या ठिकाणी ही ऑप्शनल बाब आहे ती ऑप्शनल बाब म्हणजे कोणते कलम, BNSS सेक्शन एकशे शहात्तर तसंच BNSS चे सेक्शन एकशे ऐंशी ज्यामध्ये साक्षीदारांचे टिपण नोंदवण्याबाबतचं उहापोह केलेला आहे. म्हणजेच पूर्वीचे आपले कलम एकशे एकसष्ट सीआरपीसी आपण म्हणायचो किंवा रेपच्या बाबतीतले जे काही साक्षीदार आहेत त्यांच्यामध्ये जी काही हे नवीन प्रोव्हिजन आपण केलेली आहे साक्षीदारांचे जबाब नोंदवण्याबाबतची, तर त्या ठिकाणी ऑडिओ व्हिडिओग्राफी ही ऑप्शनल म्हटलेली आहे. ऑप्शनल याचाच अर्थ आपण ती केली तरी ठीक आहे आणि नाही जरी केली तरी त्यावरून काही जास्त फरक पडणार नाही. आता मॅन्डेटरी आपण बघितलं, ऑप्शनल इथं बघितलं. आता एक कॅटेगरी BNSS कलम चारशे सत्त्याण्णव ची देखील आहे. यामध्ये काय म्हटलेलं आहे, कस्टडी आणि डिस्पोजल ऑफ प्रॉपर्टीची जेव्हा आपल्याला बघायचं असतील, कारवाई करायची असेल त्यावेळेस ह्यामध्ये फोटोग्राफी ही मॅन्डेटरी केलेली आहे, पण व्हिडिओग्राफी ऑप्शनल ठेवलेली आहे. म्हणजेच काय, तर जेव्हा कधी एखाद्या मुद्देमालाचा आपण विल्हेवाट लावतो किंवा त्याबाबतची काही कारवाई करतो तर तिथे त्या गोष्टीचा फोटोग्राफी होणे, त्या प्रक्रियेची फोटोग्राफी होणे बंधनकारक आहे. व्हिडिओग्राफी ऑप्शनल आहे, आपण केली तरी चालेल, नाही केली तरी त्यात काही फारसा फरक पडणार नाही. आता एक महत्वाची गोष्ट जी ह्या नवीन कायद्यामध्ये आणलेली आहे की पूर्वीच्या जुन्या कायद्यात आपण फक्त पासष्ट बीचं सर्टिफिकेट इथपर्यंतच आपण मर्यादित राहत होतो आणि ते एका सर्टिफिकेटने आपला इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स जो आहे तो आपण कोर्टात सादर करत होतो. पण नवीन कायद्यामध्ये आता दोन सर्टिफिकेटचे ओहापोहा केलेला आहे. कलम त्रेसष्ट सेक्शन चार आणि सी चा आपण अभ्यास केला तर आपल्याला कळेल का यात दोन भाग केलेले आहेत. एक भागामध्ये सर्टिफिकेट त्या व्यक्तींना द्यायचे ज्याच्या ती इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड जो आहे तो त्याच्या कब्जे वहिवाटीतला आहे, त्याच्या अनुषंगाने आहे, त्याच्या ताब्यातील आहे, त्याच्या मार्फत मिळवलेला आहे, अशी एक पद्धत आहे ज्याला आपण सर्टिफिकेट ए म्हणतो. आणि सर्टिफिकेट बी म्हणजे ते सर्टिफिकेट जे एक्सपर्टनी द्यायचे असते. आता एक्सपर्टनी द्यायचे सर्टिफिकेट जे आहेत कुठे कुठे द्यायचे आहेत, कोणत्या परिस्थितीत द्यायचे आहेत, तर त्या बाबतीतचं विवरण आपण दोन कॅटेगरीमध्ये केलेलं आहे. पहिली कॅटेगरी म्हणजे digital recording after implementation of new laws. याचाच अर्थ नवीन कायदे बनल्याच्या नंतर ज्या अशा परिस्थिती किंवा जे असे काही नियम आखण्यात आले की जिथे तुम्हाला ऑडिओ व्हिडिओग्राफी करणं आहे तर त्या ठिकाणी एक्सपर्टचं सर्टिफिकेट कधी लागतं त्या बाबतीतलं जर आपण प्रोव्हिजन बघितली तर ती प्रोव्हिजन आपल्याला दिसते एकशे ऐंशी BNSS मध्ये. यात पुन्हा शब्द आपण जर ब्रॅकेटमध्ये बघितला तर प्रिफरेबल असं म्हटलेलं आहे. याचाच अर्थ इथं सर्टिफिकेट देणं म्हणजे देणं आवश्यक जरी नसलं तरी दिलं गेलं तर चांगली गोष्ट आहे असा आपण याचा अर्थ घेऊ शकतो, प्रिफरेबल. त्यानंतर audio video recording of search and seizure, यात आपण बघितलं की मॅन्डेटरी हा शब्द केलेला आहे. खास करून एनडीपीएस सारखे जेव्हा केसेस होतात जिथं आपल्याला रिकव्हरी मोठ्या प्रमाणात होते, कॉन्ट्राबँडची रिकव्हरी होते, अशा ठिकाणी हे सीझरच्या बाबतीत मॅन्डेटरी असं आपण त्यांनी म्हटलेलं आहे. कोणाचं सर्टिफिकेट? एक्सपर्टचं सर्टिफिकेट. कारण आपण सध्या एक्सपर्टच्या सर्टिफिकेट म्हणजेच भाग बी, पार्ट बी जे सर्टिफिकेट आहे त्याच्या बाबतीत आपण सध्या उहापोह करत आहोत. Audio video recording of other procedure compliance like identification parade, property disposable, इथं सुद्धा प्रिफरेबल असं म्हटलेलं आहे. कोणाचं सर्टिफिकेट? तर एक्सपर्टचं सर्टिफिकेट. आता ही कोणती बाब झाली? तिसऱ्या प्रकारची, जिथं आयपी आपल्याला घ्यायला सांगितलेली आहे. प्रॉपर्टी डिस्पोजल आपण जिथं करत आहोत, जे मागच्या कलमांमध्ये आपण बघितलं, तिथं प्रिफरेबल सेक्शन मध्ये एक्सपर्टचं सर्टिफिकेट हे येतं. घेतलं तर अतिउत्तम, नाही घेतलं तर काही फरक पडत नाही, पण शक्यतो घ्यावं याचा अर्थ असं होतो. आता हा कायद्याने सांगितलेला मॅन्डेट बघितल्याच्या नंतर तपासाच्या दरम्यान कुठे ते घेणं आवश्यक आहे त्या बाबतीत आपण बघूया. तर तपासाच्या बाबतीत जेव्हा कधी आपण mobile, social media account, email, computers, C C T V कॅमेरे किंवा तत्सम असे काही इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सच्या बाबतीत आपण तपास करतो, ते जप्त करतो तपासाच्या दरम्यान, त्यावेळेस मात्र एक्सपर्टचं सर्टिफिकेट घेणं हे आपल्याला आवश्यक आहे. सेक्शन त्रेसष्ट सबसेक्शन चार सी हा असं सांगतो की पूर्वी सिक्स्टी फाय बीचं सर्टिफिकेट जसं एक एक एकमात्र सर्टिफिकेट हे पुरेसे होतं, तर आता एका सर्टिफिकेटची ऑथेंटिसिटी दाखवण्यासाठी बी पार्ट म्हणजेच एक्सपर्टचं सर्टिफिकेट हे मॅन्डेटरी केलेलं आहे, घेणं गरजेचं आहे. फक्त ते कोणत्या परिस्थितीत आहे ते आपण मागच्या स्लाइडमध्ये बघितलेलंच आहे. आता हे दोन सर्टिफिकेट म्हणजे डुअल सर्टिफिकेट म्हणजे काय, तर आपण त्याला एका शब्दात समजून घेऊया की पहिलं सर्टिफिकेट पार्ट ए हे हँडलरचं असतं, हँडलर ऑर मॅनेजर, आणि दुसरं जे असतं ते एक्सपर्टचं असतं. आता हँडलर कोण आणि एक्सपर्ट कोण या बाबतीत आपण बघूया. Handler, owner, operational, first responder, manager यांना शक्यतो पार्ट एचं सर्टिफिकेट द्यायचं आहे. आता owner, handler, operator, first responder, manager याचाच अर्थ आपल्याला कळालं की ज्या व्यक्तीच्या कब्जे वहिवाट्यामध्ये ते इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस असेल त्याचा आपण पार्ट एचं सर्टिफिकेट घ्यायचं आहे. पार्ट बीचं सर्टिफिकेट कोणाचं घ्यायचं आहे? Can be signed by an expert. आता मित्रांनो, एक्सपर्टच्या बाबतीत आता थोडीशी जरा संभ्रम परिस्थिती आजच्या परिस्थितीत तरी आहे. काही ठिकाणी स्टेशन INVESTIGATION ऑफिसर जे आहेत यांना सुद्धा त्यांच्याकडे थोडीफार ज्या एक आपल्या इलेक्ट्रॉनिक किंवा सायबर क्राईमचं जे थोडंफार नॉलेज ज्यांना आहे ते हाताळण्या बाबतीत, तर त्यांच्यामार्फत जर कधी आपण त्या तपासी अधिकारी म्हणून जेव्हा ते कधी हे सगळे काम करत असतील तपासाचं, ते एक्सपर्ट म्हणून ते देखील देऊ शकतात, असा एक मत प्रवाह आहे. तर पोलिसांनीच एक्सपर्ट म्हणून पोलिसांचाच ए सर्टिफिकेटला स्वतः एक्सपर्टाईज म्हणून दुसरा सर्टिफिकेट देणं हे कुठेतरी गैर आहे असं म्हणणारा सुद्धा मतप्रवाह आहे. कालांतराने याच्यावरती काहीतरी मार्गदर्शन येईलच, परंतु पोलिसांनी एक्सपर्ट सर्टिफिकेट देणं आता तरी बाध्य नाही जोपर्यंत त्यांच्याकडे एक्सपर्ट असं म्हणवण्या इतपतचा सायबर एव्हिडन्स हाताळण्याचा पुरेसा अनुभव आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, अनुभव याचाच अर्थ असा आहे, कारण जेव्हा कधी आपण हा बी सर्टिफिकेट द्याल तेव्हा नक्कीच जेव्हा कोर्टात आपण उभा राहाल साक्षीसाठी तेव्हा कदाचित आपल्याला आरोपीच्या वकिलांकडनं एक्सपर्ट संबंधितल्या ज्या काही गोष्टी असतात सायबर एक्सपर्टच्या संबंधितल्या, त्याच्या संबंधितल्या आपल्याला काही प्रश्न विचारले जातील आणि आपल्याला जर समजा ते प्रश्नांची उत्तरं देता नाही आले तर टेक्निकली आपण एक्सपर्ट नाही आहात असा सुद्धा युक्तिवाद केला जाऊ शकतो. त्यामुळे आज जरी ही थोडीशी परिस्थिती बी सर्टिफिकेटच्या बाबतीत संदिग्ध असली तरी ह्यामधील एक्सपर्ट याचा अर्थ असा आहे की शक्यतो तो व्यक्ती जो पोलीस डिपार्टमेंटच्या बाहेर असावा आणि ज्याने हे प्राधिकृत करावं की पोलिसांनी जे ए सर्टिफिकेट मिळवलेलं आहे त्याचं आणि बी सर्टिफिकेट दिलेल्या व्यक्तींचं शक्यतो काही संबंध नाही आणि बी सर्टिफिकेट वाल्यांनी ए सर्टिफिकेट दिलेली जी गोष्ट आहे ती व्यवस्थित आहे असं कन्फर्म केलेलं असावं. तर हे डबल Standard चेकिंगचा प्रकार याच्यामध्ये थोडक्यात आहे. असो, आता थोडा उहापोह केल्याच्या नंतर आपल्याला एक तर कळालं की ह्या बेसिक गोष्टीमध्ये की आता इथून पुढे आपल्याला तपासाचं अनुषंगाने सीझर असेल, अरेस्ट असेल, जप्ती असेल, रिकव्हरी डिस्कव्हरी असेल, रेकॉर्डिंग ऑफ स्टेटमेंट असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये रेकॉर्डिंग तर करावी लागणार आहे. आतापर्यंतची पारंपरिक पद्धत म्हणजे मोबाईल रेकॉर्डिंग, व्हिडिओ रेकॉर्डिंग जे आपण करायचो, बरोबर आहे, आणि त्याच्या अनुषंगाने मग ते सर्टिफिकेट द्यायचो. मागच्या कायद्यांमध्ये हे सगळं काही कंपल्सरी नसल्या कारणाने आपण शक्यतो म्हणूनच ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग करायचो, पण नवीन कायद्यात हे सगळं बंधनकारक झालेलं आहे. नुसतंच बंधनकारक दिलेलं नाहीये, तर याला मी असं म्हणेल की it is a compulsory drill. जसं आपण पोलीस खात्यात आल्याच्या नंतर जरी आपण वेगवेगळे कामं करत असलो तरी आपण ट्रेनिंगच्या दरम्यान जेव्हा तिथे असतो तेव्हा ड्रिल ही कंपल्सरी सगळ्यांना करता आलीच पाहिजे असं मॅन्डेट असतो आणि ते आपण सगळ्यांनी शिकलेली आहे. तसंच नवीन कायद्यामध्ये ही आपण सायबर क्राईमचे किंवा सायबरमध्ये किंवा इलेक्ट्रॉनिक हँडल करणारे विशिष्ट आणि स्पेशल आयओ असाल नसाल ही गोष्ट नंतरची, परंतु आपण एक साधे आपल्याकडे हवालदार किंवा एस आय दर्जाचे अधिकारी कर्मचारी देखील जेव्हा एका छोट्याशा गुन्ह्याचा तपास करतात आणि तेव्हा देखील जर ही गोष्ट त्यांच्या तपासाच्या भागामध्ये ऑडिओ व्हिडिओग्राफी करणं गरजेचे असेल तर त्यांना ती करावीच लागेल. म्हणून आतापासून आपण हे लक्षात घेऊया की INVESTIGATION मध्ये ही ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग करणं ही एक प्रकारची INVESTIGATION ड्रिल आहे आणि ही ड्रिल सगळ्यांनी शिकणं गरजेचं आहे, त्याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि म्हणून हे सगळं काहीतरी थोडंसं सोपं व्हावं म्हणून इथं ई साक्ष नावाचं एक ऍप जे आहे ते सध्या त्याचा वापर भारतातले बहुतेक पोलीस कर्मचारी करत आहेत. आता ह्या ई साक्षीचा जो ऍप आहे याचा वापर करण्याचं कारण काय, तर मित्रांनो आपण इकडे बघू शकता की आपल्याला एक गोष्ट समजून घ्यायची आहे की आपल्याला नुसतं एव्हीचं सर्टिफिकेशन करून फायदा नाहीये, तर ते एव्ही रेकॉर्डिंग याची हॅश रिपोर्ट काढणे आणि ते तंतोतंत बरोबर आहे वगैरे, त्याची चेन ऑफ कस्टडी सगळी व्यवस्थित आहे, त्यात कोणत्याही प्रकारचं टॅम्परिंग नाही, या सगळ्या दृष्टिकोनाला आपल्याला पुढे जाऊन ते सगळ्या म्हणजे दोष दोषरहित सगळ्या करून आपल्याला तो एव्ही रेकॉर्ड जो आहे तो आपल्याला कोर्टात जमा करायचा आहे. आणि त्यामुळं जसं मी सांगितलं की पारंपरिक पद्धत आपल्याकडे मोबाईल रेकॉर्डिंग होती, व्हिडिओ रेकॉर्डिंग होतं किंवा कॅमेऱ्याने आपण रेकॉर्ड करायचो, परंतु त्याच्यानंतरची जी स्टेप आहे त्याचे हॅश व्हॅल्यू काढणे, त्याला जतन करणे, त्याचं प्रॉपर सर्टिफिकेशन करणे, हे थोडीशी तांत्रिक बाजू ही मॅन्युअल आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ते मॅन्युअल पद्धतीने ते करावं लागतं. पण जसं हा ई साक्ष्याचा ऍप जे आहे त्यामध्ये हॅश व्हॅल्यू निघणे, जनरेट करणे, त्याचं सर्टिफिकेशन होणे, त्याचं कोडिफिकेशन होणे आणि त्याची चेन कॉन्टॅक्ट इंटॅक्ट राहणे, ट्रान्सपोर्ट ट्रान्सपोर्टेशनची चेन इंटॅक्ट राहणे, कोर्टात त्याला जमा करण्याची पद्धत सुकर आणि सुलभ होणे, या बाबतीतलं थोडंसं उहापोह आहे. मी थोडक्यात आपल्याला सांगतो ही ई साक्ष जे काही ऍप आहे त्याची माहिती काय आहे ती. एन I C ने डेव्हलप केलेला हा एक सॉफ्टवेअर Standard ऍप आहे, ज्यामध्ये आपण या नियम नवीन कायद्याप्रमाणे जसं आपल्याला जिथे जिथे मॅन्डेटरी केलेलं आहे ऑडिओ व्हिडिओ कॅप्चर करणं वगैरे, ते ह्यामध्ये सोपस्करपणे होते. याच्यातनं हॅश व्हॅल्यू स्वतःहूनच जनरेट होते, त्यासाठी आपल्याला वेगळं काही ऍप वापरायची गरज पडत नाही. इनबिल्ट सिस्टम जनरेटिंग सर्टिफिकेट याच्यामध्ये आहे, म्हणून हाताने सर्टिफिकेट लिहायचे, बनवायचे, तयार करायचे यात आवश्यकता नाही, कारण सर्टिफिकेटमध्ये सुद्धा आपल्याला हॅश व्हॅल्यू आणि बाकीच्या गोष्टी लँग्विट्यूड लॅटिट्यूड मेन्शन करणं गरजेचं असतं. आता हे बिल्ड मेड ऍप्लिकेशन असल्या कारणाने या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते याच्यामध्ये स्वतःहूनच तयार होतात.
ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी आहे याची गरज यासाठी आहे कारण नवीन कायद्यामध्ये चेन ऑफ कस्टडीला सुद्धा तितकंच महत्व दिलेलं आहे. मित्रांनो, नवीन कायद्याच्या प्रोव्हिजनमध्ये आपल्याला चार्जशीटमध्ये नुसताच इलेक्ट्रॉनिक पुरावा गोळा केला, त्याचं सर्टिफिकेट घेतलं व दाखल केलं असं नाही, तर त्यासोबत ते ज्या ज्या प्रकारे चेन ऑफ कस्टडी मधनं आलेलं आहे त्याचा देखील आपल्याला अहवाल सादर करणं गरजेचं आहे. तर ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी ह्या केस ह्या ई साक्ष ऍपमध्ये असल्या कारणाने हे ऑटोमॅटिक स्वतःच तयार होते आणि कुठे पण ही टॅम्पर होण्याची जी काही प्रक्रिया आहे त्याला बऱ्यापैकी मात मिळते. एक स्टँडर्डाइज सॉफ्टवेअर आहे Ministry of Electronic Information Technology. भारताने अजूनपर्यंत तरी अधिकृतरित्या ई साक्ष ऍप हे तपासासाठी वापरावं असं जाहीर केलेलं नाहीये, परंतु आतापर्यंत त्याचा वापर बघता ते वापरणं काही गैर नाहीये असं तरी एकंदरीत दिसतं, कारण भारतातल्या बहुतेक ठिकाणी ते वापरलं गेलेलं आहे. ह्याचं सगळ्यात महत्वाचं ह्या ऍपची एक अजून वैशिष्ट्य म्हणजे आयसीजीएस सिस्टम, सीसीटीएनएस सिस्टम आणि एनसीआरबीसी डेटाशी हे संलग्न असल्या कारणाने इथून पुढे भविष्यात जेव्हा अधिकृतरित्या आयसीजीएस ची आणि कोर्टाशी जेव्हा हे ऍप जोडलं जाईल, अजूनपर्यंत हे जोडलं गेलेलं नाही असं आपल्याला कळतंय, पण ज्यावेळेस हे जोडलं जाईल त्यावेळेस ह्या ऍपमध्ये ज्या पद्धतीने आपण हे सगळे ऑडिओ व्हिडिओ जप्त केलेले आहेत, कायद्याच्या नियमाप्रमाणे जे आपल्याला एक विहित मुदतीत ते सगळे कोर्टात जमा करायचे आहेत, त्याची हॅश व्हॅल्यू सर्टिफिकेशन आपल्याला इंटॅक्टपणे कोर्टात दाखल करायचे आहेत, ह्या गोष्टी जेव्हा ह्या ऍपमध्ये आपण भरायला सुरुवात करू किंवा याचा वापरायला आपण सुरुवात करू, आजही आपण याचा वापर केला तर हरकत नाही, कारण बहुतेक भारतातल्या बहुतेक प्रकारामध्ये हा होत आहे, मध्य प्रदेशमध्ये मोठ्या प्रमाणावरती याचा उपयोग होतोय. तर आपण जेव्हा ह्या गोष्टी करायला सुरुवात करू ते हा जो डेटा आहे तो आपल्याला मॅन्युअली कोर्टात जमा करण्याची गरज नसून हा त्या ऍपच्या अनुषंगानेच कोर्टामध्ये तो जमा होईल. आता आयसीजीएसच्या ई साक्ष ऍपच्या बाबतीत पुढील व्हिडिओमध्ये आपण पूर्णपणे त्याची कार्यप्रणाली, त्याची वर्किंग हे सगळं काही पाहणार आहोत. तुर्तास सध्या तरी आपण एवढंच लक्षात घ्यायचं आहे की ही ऑडिओ व्हिडिओ करणे ज्या ज्या कलमाखाली जिथे जिथे आवश्यक आहे, उपयुक्त आहे आणि करणं गरजेचं आहे असा कायदा म्हणतो, तिथे हे आपल्याला कंपल्सरी करायची आहे. ही आपल्या INVESTIGATION मधली ई ड्रिल आहे आणि ती सर्वांना शिकणं गरजेचं आहे. जेवढं त्याचं आपल्याला उपयोग जास्त आपण जसं करू तसं तसं आपल्याला कळेल का ती काय एवढी मोठी बाब नाहीये. काम कमी करण्यासाठी, वेळ वाचण्यासाठी ई साक्ष ऍपचा वापर करणं किंवा तत्सम अजून काही ऍप महाराष्ट्रामध्ये पुढे डेव्हलप होत असतील तर त्याचा उपयोग करणं सुद्धा इथून पुढे आपल्याला काळाची गरज भासणार आहे. त्या पलीकडे पारंपरिक दृष्ट्या आपले जे मेमोरी कार्ड आजच्या अनुषंगाने पेन ड्राईव्ह मध्ये आपण व्हिडिओ मोबाईल रेकॉर्डिंग करून ज्या पद्धतीने कोर्टात दाखल करतो ती गोष्ट सुद्धा चालू राहणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ई साक्ष आणि मेमोरी कार्ड रेकॉर्डिंगच्या बाबतीत जी काय एसओपी आहे त्याच्या बाबतीत उहापोह करू. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.